विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाविरोधात शिवसेनेचा ठाकरे गट आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे. ठाकरे गटाकडून आज सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली जाणार आहे. दुपारी 12 वाजता ही याचिका दाखल केली जाणार अशी माहिती आहे. अध्यक्षांनी दिलेल्या निकालामुळे सुप्रीम कोर्टाचा अवमान झालाय असं मत ठाकरे गटानं मांडलंय. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून घेऊया. कृष्णात, सुप्रीम कोर्टाचा अवमान यातून झालेला आहे या निकालातून असं ठाकरे गट म्हणतंय. या व्यतिरिक्त नेमकं याचिकेत आणखी काय काय मांडलं जाणार आहे?
10 जेव्हा त्यापूर्वी ठाकरे गटाच्या नेत्यांनी स्पष्ट केलं गेलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी सांगितलं गेलं होतं की आम्ही या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागू आणि सुप्रीम कोर्टातून आपल्याला न्याय मिळेल. कारण जे सुप्रीम कोर्टानं ऑब्झर्वेशन नोंदवले होते आणि जी चौकट बांधून दिली होती विधानसभा अध्यक्षांना, त्या चौकटीत राहून निर्णय देणं गरजेचं होतं, परंतु त्याच्या अगदी विपरीत असा हा निर्णय दिला गेलेला आहे आणि संपूर्ण पक्ष हा शिंदे गटाकडे गेलेला आहे. व्हीप जो आहे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
तो व्हीपच्या संदर्भात देखील अगदी उलट निकाल दिलेला आहे आणि हे सर्व मुद्दे घेऊन ठाकरे गट आज 12 वाजता सुप्रीम कोर्टात दाद मागणार आहे. कारण यामुळे सुप्रीम कोर्टाचा अवमान झाला असल्याचं उद्धव ठाकरे गटाचं मत आहे आणि त्या दृष्टीनं या संपूर्ण याचिकेमध्ये हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या नमूद केलेल्या आहेत.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद कृष्णात, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.